मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये विवाह म्हटलं की एक मंगलमय वातावरण, सजलेला मांडव, सजलेली वऱ्हाडी, सजलेली नवरा नवरी या सगळ्यांच्या एका आनंददायी वातावरणामध्ये विवाह सोहळा, विवाह संस्कार हे पार पडत असतात. मात्र तुम्हाला जर असं म्हटलं की बा एक वाशिम जिल्ह्यातील एक विवाह चक्क स्मशानभूमीत पार पडला आणि त्या ठिकाणी एकीकडे मंगलाष्टक म्हटली जात आहेत आणि दुसरीकडे एका अंत्यविधी सुरू आहे, तर हा नेमका काय प्रकार आहे असा प्रश्न तुम्हाला साहजिकच यातून पडेल. मात्र ही गोष्ट अशी आहे की सध्या हा जिल्ह्यामध्ये नाही तर राज्यामध्ये हा एक चर्चेचा विषय ठरत आहे की वाशिम जिल्ह्यामध्ये एक अनसिंग नावाचं गाव आहे आणि तालुक्याच्या किंवा प्रत्येक गावामध्ये असतात तसं त्या गावाला एक स्मशानभूमी आहे, मोक्षधाम आहे आणि या मोक्षधामामध्ये नुकताच या आठवड्यामध्ये एक विवाह असा पार पडला की एकीकडे त्या स्मशानभूमीतच विवाहाचा मांडव सजला, त्याच ठिकाणी सगळे सोपस्कार पार पडले, मंगलाष्टक सुरू झाली आणि त्याच ठिकाणी दुसरीकडे त्या स्मशानभूमीमध्ये एक चिता बाजूलाच जळत होती किंवा त्याचा अंत्यविधी होत होता. तर हा नेमका काय प्रकार आहे याबाबतची ही माहिती. खरं तर विवाह म्हणजे एक नव्या जीवनाची, नव्या आयुष्याची सुरुवात आणि मृत्यू म्हणजे आयुष्याचा शेवट हे एक अंतिम सत्य ठरलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये अनसिंग येथील एक मसनजोगी हे एक कुटुंब पिढ्यानपिढ्या हे स्मशानभूमीमध्ये वास्तव्याला राहतं आणि त्याच ठिकाणी आपला उदरनिर्वाह करतं. त्यांच्या मुलीचा विवाह हा अनसिंग येथील मुलाचा विवाह हा हिंगोली येथील अ, ओमप्रकाश यांच्याशी ठरला. आणि मग विवाह नेमका कुठे करायचा, मंगल कार्यालय भाड्याने घ्यायची म्हटलं तर लाखाचा खर्च आणि अशातच मग दोन्ही कुटुंबाच्या संमतीने आपली जिथं कर्मभूमी आहे त्या कर्मभूमीतच हा विवाह सोपस्कार पार पडला पाहिजे असा पै पाहुण्यामध्ये सर्वांमध्ये चर्चा सर्वांमध्ये ठरलं. आणि मग अनसिंगच्या स्मशानभूमीमध्येच हा विवाह विधी उरकण्याचं सगळ्या पाहुण्या जावण्यांच्या मतानं ठरलं. आणि नेमकंच त्याच विवाह सोहळ्याच्या दिवशी त्याच गावातील एका प्रतिष्ठित व्यक्तीचा मृत्यू झाला. आणि मग एकीकडे विवाहासाठी सनई चौघड्यांचा सूर निघतो आहे, आनंदाचं वातावरण आहे आणि अशातच मग त्या गावातील एका प्रतिष्ठित व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. मग त्याचा अंत्यविधी नेमका कुठं करायचा हा प्रश्न गावकऱ्यांसमोर होता. आणि मग अशा स्थितीमध्ये पुन्हा एकदा बोलणी झाली आणि मग नेहमी आपलं आयुष्य ज्या स्मशानभूमीमध्ये गेलं तर त्या अंत्यविधीसाठी आपण प्रतिबंध कशाला करायचा म्हणून या कुटुंबानं त्यांना मोकळ्या मनानं संमती दिली. आणि मग एकीकडे विवाहाची मंगलाष्टक आणि दुसरीकडे अंत्यविधी या दोन्ही सोपस्कार एकाच वेळी त्या स्मशानभूमीमध्ये पार पडले. असं हे एक अनोखा विवाह सोहळा यातून पार पडला. मग यातून आपल्याला नेमका काय संदेश घ्यायचा तो ज्याच्या त्याच्या परीनं घेतला पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.